Kolhapur आतील cpr म्हणजे हजारो रुग्णांसाठी आधारवड आहे. सर्वात जुनं रुग्णालय असलेल्या या रुग्णालयाच्या आवारात कुठंही नामफलक अस्तित्वात नाही. त्यामुळे छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय या नावाचा कायमस्वरूपी फलक लावावा अशी मागणी आम्ही उपनगर कृती समितीनं अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्याकडे केली आहे.
Kolhapur चं छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय म्हणजेच cpr रुग्णालयाची थोरला दवाखाना म्हणून ओळख आहे. इथं गोरगरीब रुग्णांवर मोफत किंवा अल्पदरात उपचार होतात. त्यामुळं या दवाखान्यात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी आहे. Kolhapur सह रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील हजारो रुग्ण CPRमध्ये येत असतात. पण छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय असा फलक कुठेही दिसत नाही. त्यामुळं थोरल्या दवाखान्याची ओळख पुसण्याचा प्रयत्न आहे का, अशी विचारणा आम्ही उपनगर कृती समितीनं केली आहे. या रुग्णालयाच्या नावाचा फलक दर्शनी बाजूस लावावा अशी मागणी कृती समितीनं अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी निवास भोसले, राहुल चौधरी, चंद्रकांत कांडेकरी, शीतल नलवडे, राजेंद्र लोहार, सुदेश सूर्यवंशी, रोहित साळुखे उपस्थित होते.